नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Anshuman Vichare हे नाव Marathi प्रेक्षक रसिकांसाठी अजिबात नवीन नाही, तर ते आपल्याला नेहमीच टीव्हीवर तर नेहमीच भेटत असतात कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमांच्या द्वारे. या Anshuman Vichare कलाकारांची Acting Academy आहे, Anshuman Vichare acting academy. या अकॅडमीतर्फे ऑनलाईन राज्यस्तरीय एकपात्री अभिनय आणि Solo Dance Spardha 2025 आयोजित केली आहे. या दोन्ही स्पर्धा ऑनलाईन आहेत. या स्पर्धेसाठी वयोगट आहे वय वर्ष 8 ते वय वर्ष 15, म्हणजे शालेय विद्यार्थ्यांसाठी ही स्पर्धा आहे. वय वर्ष 8 ते वय वर्ष 15 या वयोगटात देखील त्यांनी दोन्ही स्पर्धांसाठी 3 वयोगट केलेले आहेत. Solo Dance स्पर्धेसाठी पहिला गट वय वर्ष 8 ते 9, दुसरा वयोगट वय वर्ष 10 ते 12, तिसरा वयोगट वय वर्ष 13 ते 15. एकपात्री अभिनय स्पर्धेसाठी पहिला गट 8 ते 9 वर्ष, दुसरा वयोगट वय 10 वर्ष ते वय 12 वर्ष आणि तिसरा वयोगट आहे 13 वर्ष ते 15 वर्ष. असे दोन्ही 8 वर्ष, वय वर्ष 8 ते वय वर्ष 15 यातही त्यांनी 3-3 गट, जे साधारण सारख्या वयोगटातले मुलं आहेत त्यांचे 3 गट केलेले आहेत. आता नियम आणि अटी काय ते ऐकून घ्या. स्पर्धकाला स्पर्धेत सहभागी होताना आधार कार्डची प्रत देणं बंधनकारक आहे. म्हणजे जे मुलं भाग घेतील तर त्यांना आधार कार्डची प्रत देणं बंधनकारक आहे. स्पर्धा ही सशुल्क आहे. 50 रुपये हे नाममात्र शुल्क स्पर्धेसाठी आकारलेलं आहे. जर एकच स्पर्धक दोन स्पर्धेत भाग घेत असेल तर दोन्ही ठिकाणचं शुल्क त्याला भरावं लागेल. म्हणजे समजा एका स्पर्धकाला Solo डान्समध्येही भाग घ्यायचा आहे आणि अभिनय एकपात्री अभिनय स्पर्धेतही भाग घ्यायचा आहे, तर 50 अधिक 50 असं 100 रुपये शुल्क जमा करावं लागेल. स्पर्धेसाठी Dance Marathi अथवा हिंदी गाण्यावर करू शकतो आपण. म्हणजे डान्ससाठी Marathi किंवा हिंदी गाणं आपण निवडू शकतो.
डान्सचा व्हिडिओ हा कमीत कमी 1 मिनिटाचा आणि जास्तीत जास्त 2.5 मिनिटाचा असावा. दिलेल्या वेळेपेक्षा म्हणजे कमीत कमी 1 मिनिट ते जास्तीत जास्त 2.5 मिनिट या वेळेपेक्षा कमी अथवा अधिक असलेले व्हिडिओ विचारात घेतले जाणार नाहीत. अभिनय स्पर्धेसाठी देखील त्यांनी Marathi अथवा हिंदी भाषेतील संवाद वापरण्याची म्हणजे आपल्याला संधी दिलेली आहे. Marathi किंवा हिंदी भाषेतले संवाद देखील आपण अभिनय स्पर्धेसाठी वापरू शकतो. अभिनयचा व्हिडिओ जो आहे हा जास्तीत जास्त 2.5 मिनिटांपर्यंत असावा. तर दोन्ही स्पर्धांच्या व्हिडिओचे वेळ मर्यादा दिली आहे. Solo डान्ससाठी आहे कमीत कमी 1 मिनिट ते जास्तीत जास्त 2.5 मिनिट आणि अभिनय स्पर्धेसाठी आहे जास्तीत जास्त 2.5 मिनिट. अभिनय स्पर्धेसाठी 2.5 मिनिटांच्या पेक्षा जास्त कालावधी असलेला व्हिडिओ विचारात घेतला जाणार नाही. तर दोन्ही प्रकारचे व्हिडिओ आहेत, त्याची मर्यादा दिली आहे, वेळ मर्यादा. तर ती वेळ मर्यादा व्हिडिओ रेकॉर्ड करताना लक्षात असू द्यावी. Dance आणि अभिनयाचा व्हिडिओ हा 8657711814 या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवायचा आहे. हा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. प्रत्येक गटातून किमान 100 स्पर्धकांची ते निवड करणार आहेत. आता ही म्हणजे ही चाळणी आपण जेव्हा आपल्या मुलांचा किंवा नातवांचा किंवा आजूबाजूचे जे कोणी व्हिडिओ पाठवतील त्यांच्यामधनं प्रत्येक वयोगटातून 100 स्पर्धक ते निवडतील आणि या 100 स्पर्धकांना ते एक तारीख आणि वेळ देतील. त्या दिवशी त्यांना माननीय परीक्षकांसमोर येऊन प्रत्यक्ष सादरीकरण करायचं आहे आणि मग त्यातून विजेते निवडले जातील. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ हा पुढच्या महिन्यात म्हणजे मार्च 2025ला, मार्च 2025 मध्ये विविध चित्रपट आणि कला क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते पार पडणार आहे.
आता हे जे स्पर्धक ते निवडतील पहिले, तर त्यातल्या शक्य तितक्या निवडक स्पर्धकांना संस्थेच्या आणि सह आयोजक संस्थांच्या आगामी चित्रपटात काम करण्याचीही संधी ते उपलब्ध करून देणार आहेत. म्हणजे ज्या मुलांना अभिनयाची खूप आवड आहे किंवा ज्यांना या कलाक्षेत्रात पुढे जायची इच्छा आहे, तर त्यांच्यासाठी ही स्पर्धा एक सुवर्ण संधी आहे. कारण यातले जे विजेते आहेत त्यांना किंवा जे स्पर्धक ते निवडतील पहिले, त्या जास्तीत जास्त स्पर्धकांना ते त्यांच्या किंवा ते सहआयोजक संस्था ज्या आहेत त्यांनी ते जे चित्रपट काढतील पुढे कधी, त्याच्यात ते काम करण्याची संधी देखील उपलब्ध करून देणार आहेत. सर्व सहभागी स्पर्धकांना सन्मानपत्र देण्यात येईल. अधिक माहितीसाठी Anshuman Vichare ऍक्टिंग Academy च्या कार्यालयाशी प्रत्यक्ष किंवा जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता. खूप सुंदर संधी आहे छोट्या छोट्या मुलांसाठी, 8 ते 15 वयोगटातल्या मुलांसाठी, आणि ज्यांना कलाक्षेत्राची आवड आहे, जे अभिनय उत्तम करतात किंवा ज्यांना या क्षेत्रात पुढे जायचं आहे, तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. जर याच्यात काही माहिती हवी असेल किंवा काही प्रश्न असेल तर जो नंबर स्क्रीनवर आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही माहिती विचारू शकता. तोच व्हॉट्सॲप नंबर आहे ज्याच्यावर आपण आपल्याला व्हिडिओज पाठवायचे आहेत. लवकरात लवकर व्हिडिओ पाठवा, कारण नामांकित Academy आहे आणि लोकही बराबर आपले व्हिडिओज पाठवू शकतील. तर लवकरात लवकर हा व्हिडिओ ऐकल्याबरोबर जर इच्छा असेल तर पटापट आपल्या मुलांचे व्हिडिओज रेकॉर्ड करून आपण यांना पाठवा. पण प्रथम आपल्याला त्याच्यासाठी आधार कार्डची प्रत देऊन आपली नाव नोंदणी पण आपण करू शकतो, किंवा या संबंधित जर काही माहिती पाहिजे असेल तर आपण त्या नंबरवर जो स्क्रीनवर आहे त्याच्यावर माहिती विचारून घ्या. म्हणजे नाव नोंदणी झाली किंवा व्हिडिओ केव्हा पाठवायचा याबद्दल पूर्ण माहिती कळू शकेल. खूप खूप शुभेच्छा या स्पर्धेसाठी. छोट्या कच्च्या बच्चांना सर्वांना खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.